वसई-विरार शहर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट यामध्ये महायुती होत महापालिकेच्या 115 जागांचे गणित जोडून जागा वाटपाचे समीकरण ठरलं होतं. मात्र आता ठरवलेल्या जागा व्यतिरिक्त भाजपने अधिकच्या जागेवर उमेदवार उभे केल्याने महायुतीत गोंधळ निर्माण झाला असल्याचे पाहावयास मिळत आहे. बहुजन विकास आघाडीला रोखण्यासाठी भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, श्रमजीवी संघटना, आगरी सेना यांची महायुती होत 115 जागांमधून भाजपला 88 तर शिवसेना शिंदे गटाला 27 जागा असं समीकरण निश्चित झालं होतं. मात्र असे असताना भाजपने जागा वाटपादरम्यान अतिरिक्त एबी अर्ज वाटप करून शिवसेना उमेदवारांच्या समोरच भाजपने उमेदवार दिल्याने महायुतीत गोंधळ निर्माण झाला आहे. याबाबत बोईसरचे आमदार विलास तरे यांनी भाजपने युतीधर्म पाळला नाही असे सांगून 24 तासात या उमेदवारीबाबत कार्यवाही करावी असे सूचित केले आहे. वसई-विरार महापालिका क्षेत्रात 7 ठिकाणी ऐनवेळी ज्या प्रभागात शिवसेनेला जागा सोडल्या होत्या त्या ठिकाणी सुद्धा भाजपने आपले उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. त्यामुळे शिवसेना आणि भाजप हे दोघेही आमने सामने आले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांनी उमेदवारीची तयारी केली होती. मात्र एकही जागा शिवसेनेच्या वाटेला न आल्याने नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक 1 मध्ये 4 अपक्ष अर्ज दाखल केले होते. मात्र पक्षाच्या आदेशानुसार त्वरित चारही उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले आहेत. मात्र नाराजी कायम असल्याचे दिसून येत आहे. भाजपमधील काही पदाधिकारी हे कोणाचं न ऐकणारे असून त्यांच्या मनमानी कारभारामुळे 7 अतिरिक्त उमेदवार उभे केले असल्याचा आरोप आमदार विलास तरे यांनी केला असून येत्या 24 तासात 7 ठिकाणच्या उमेदवारीबाबत कार्यवाही करा असे आमदार विलास तरे यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे. आता या 7 जागांचा निर्णय काय होईल, नक्की कोणत्या उमेदवाराला महायुतीचा उमेदवार म्हणून जाहीर करण्यात येईल याकडे लक्ष लागून राहिलं आहे. मात्र महायुतीच्या या उमेदवारी वाटप गोंधळाचा थेट फायदा बहुजन विकास आघाडीला होणार असल्याचे एकंदरीत या राजकीय वातावरणातून दिसून येत आहे.